करुणिया मारहाण मारविला लक्ष्मण, शरणांगत विभीषण तोही सांडोनी पळालासी.
असो, अत्यंत गोड अशा प्रकारचा असणारा कथा आहे. भरत आणि हनुमंत दोन्ही दोन्ही पण असणारे रामभक्त आहेत आणि भक्ताला पाहिल्यानंतर भक्तांची असणारी अवस्था काय होते हे या ठिकाणी असणारे सांगितलेलं आहे.
तू राम मी मारुती लपणे न चले मज प्रती, उठ चाल शीघ्र गती उर्मिलापती उठवावया.
रामा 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 रामा, अहो एवढे तुम्ही असणारे बलवान ताकदवान, तिकडे लक्ष्मण असणारा धाराशायी असणारा पडलेला आहे. मी दिव्य औषधी असणारा घेऊन येत होतो आणि पळपुटे निघलात तुम्ही. तिथं लक्ष्मणाला सोडलं आणि या ठिकाणी येऊन थांबलात.
घेऊन मोहाची मूर्ती घेऊन अधीन वृत्ती, कोण म्हणून तुझ प्रती पुसो निश्चिती आलासी.
ए देवा, तू आतापर्यंत असणाऱ्या भल्या भल्यांना असणाऱ्या ठकवलंस, पण मला बी हनुमान म्हणतात, माझ्या पुढे असणारी ही तुझी नौटंकी चालणार नाही. हो, आतापर्यंत असणाऱ्या तुझ्या शोधासाठी, तुला हुडकण्यासाठी त्यांनी काय काय एक नाही बरं केलं, पण सगळ्या भक्तांना असणाऱ्या तू हातावर असणाऱ्या तुरीच दिल्यास, पण माझ्यापाशी असणारा नाही चालणार रामा.
एक उरलासी रावण त्यासी मारिता न लगे क्षण, न येता पुढची बांधून नेईन सत्यदान श्रीराम.
रामा रामा रामा, तू असणाऱ्या लंका सोडलीस, कशासाठी लंका सोडलीस असणाऱ्या? स्वतःची असणारी भीती वाटत होती, स्वतःला असणाऱ्या चकमा देण्यामध्ये असणारा मी किती चतुर आहे. अरे त्या ठिकाणी काय काम होतं? फक्त असणाऱ्या रावणाचा असणारा वध करायचा होता आणि त्या रावणाला चुटकी वाजवूस तर तर असणारा त्या रावणाला असणारा मारलं असतं, परंतु तेथूनही असणारा तो पळ काढलास. थोडा वेळ जर थांबत होतास तर मी असणारा त्या ठिकाणी येत होतो. तुझ्याच्याने जर होत नव्हतं ना, ते मी कार्य असणारे ते काम मी हनुमंताने केलं असतं.
उठवीन लक्ष्मण निर्दळीन रावण, अभिषेकीन बिभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
हे रामा, तिथून इथपर्यंत असताना तू जरी आलेला असलास, तुला मी एकदा पकडलेलं ना, मी नाही तुला सोडणार. माझ्या शेपटीमध्ये असताना बांधील आणि ज्या ठिकाणी लक्ष्मण पडलेला आहे ना त्या ठिकाणी असताना घेऊन जाईल, लक्ष्मणाला उठवील आणि रावणाचा सुद्धा वध करेल.
सोडवीन सीता सुंदरी सुर सोडवीन निज गजरी, सुरवराची जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेश.
रामा, अरे तुझ्याकडे असताना किती लौकिकतेने असताना सर्वजण पाहत आहेत आणि तू मात्र असताना या ठिकाणी येऊन असताना थांबलास. इथून तुला बांधून असताना घेऊन जाईल, सीतेची सोडवणूक असताना करील. तेहतीस कोटी देवांची असणारी जी बांधवडी ना, ते बांधवडी सुद्धा असताना तोडील रामा.
इतुके केला वीण सर्वता तुझ ढळोनी दी मी रघुनाथा वाया चुकू नको आता उठ तत्वता जाऊ ते ते.
रामा, एवढं केल्याशिवाय मी तुला सोडणार नाहीये, कारण तुझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यापासून असताना तू पळालास, परंतु असताना माझ्यापासून असताना नाही सुटणार. मी तुला एवढे कर्तव्य आणि करायच लावणार.
दुर्लक्ष ऐशी नवी जेनी स्वामी स्वाची बाधा पावे ऐशन करावे रागवे वेगी निघावे युधासी.
रामा, तुला बरं हे शोभत आहे का? अरे तुझा असणारा गुणधर्म काय, तुझं असणारा वैशिष्ट्य काय? तुला असणारा शोभत नाही. तू शहाणा सुरतास, सगळ्यांचा करता करवीत आहेस, आणि तू जर असं जर ही नौटंकी जर या ठिकाणी जर करीत असशील तर हे असणारं माझ्यापाशी असणारं चालणार नाही रामा.
तू युध धर्म सांडिशी दूषण लागे सूर्यवंशासी आणि सकळा ते वारवीसी हत्या घेसी निज माता.
रामा, अरे चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण असताना तुझं वर्णन करतात, तू सगळ्यांचा असताना सांभाळ करतोस.
आ
एक पत्नी हे की नाही, एक बाणी आणि एक वचनी तुझी असणारी ख्याती आहे. अरे तू काय करायला लागलास? ज्या वंशामध्ये ज्या कुळामध्ये असताना जन्मलास ना, त्या कुळालाच असताना तू बदनाम केलेला आहेस. सूर्य वंशाला असताना तू डाग लावलेला आहेस रामा, आणि तुला लागलेला कलंक मला पसंत नाहीये. हनुमंतराय बोलतात,
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजोने दीपा गोळांगुळे आयशे पाचे नि पाप बळे दिन सकळ केवी मारू.
हा अरे आम्ही असणारे तुझ्या बरोबर आहेत ना, आम्ही तुझे असणारे भक्त आहेत, है की नाही? आमचा असणारा देह तुझ्यासाठी असणारा अर्पण असणारा हे केलेला आहे, आणि तुझ्यावर जर असणारा काही प्रसंग येत असतील तरी आम्ही जिवंत राहून असणार काय, तुझ्यावरचे जेवढे प्रसंग आहेत ना, प्रत्येक प्रसंगाला असणारा तुम्ही आम्ही असणारा तोंड देऊ, पण तुला असणारा आम्ही बदनाम होऊ देणार नाही देवा.
ऐसा कृपाळू रघुनाथा न विसंबी निज भक्ता ते सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
रामा, अरे तुझं वर्णन करतात, तुझी असणारी कीर्ती गातात. अरे रात्रंदिवस असणारा तुला प्राप्त करण्यासाठी असणारा तुझा ध्यास करतात, है की नाही? आणि तू स्वतःला असणारा या ठिकाणी कलंक लावून घेतलास. प्रत्येकाचा कृपाळू, भक्ताचा प्रतिपाळू, भक्ताचा सांभाळ करणारा, भक्ताचं रक्षण करणारा. अरे तुझं नाव काय? अरे तुझ्या नावाला सुद्धा असणारा तू कलंक लावलेला आहेस रामा.
स्वर्गी चिंतती सुरवर रावणा मारील रामचंद्र बंद सोडविल समग्र निरंतर वाट पाहती.
रामा रामा रामा, अरे तेहतीस कोटी स्वर्गातील देव सुद्धा असताना अहो रात्र तुझी वाट पाहत बसलेले आहेत. राम असताना अवतार घेईल, राम असताना जन्मेल, राम असताना अयोध्येच्या ठिकाणी येईल आणि रावणाचा वध करील, आम्हा तेहतीस कोटी देवांना असताना राम मुक्त करील. अशा अशा वाद धरून कित्येक वर्ष असताना बसलेले आणि तू काय केलंस हे?
ऋषी वाल्मिकाचे भाषी अनागताती सुरस, राम मारील रावणास त्या बोलास साच करी.
रामा, अरे तू जन्मण्याच्या अगोदरच असताना ऋषी वाल्मिकांनी असताना भाकीत केलेलं आहे, भविष्य असताना केलेलं आहे, त्यांनी रामायणामध्ये असताना लिहून टाकलेलं आहे. सूर्यवंशामध्ये राजा दशरथाचे पोटी असताना राम जन्माला येईल आणि तेहतीस कोटी देवांची असताना बांधवडी तोडील. पण त्या ऋषी महात्म्याच्या शब्दाला सुद्धा असताना कलंकित केलं असं रामा.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासी, नुलंगावे ऋषी वचनासी प्रतिज्ञासी श्रीरामा.
रामा रामा रामा, तुम्ही असणारी प्रतिज्ञा केलेली आहे, तुम्ही असणारा याच कारणासाठी असणारा जन्म घेतलेला आहे. ऋषी मुनींचा असणारा सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे, गो ब्राह्मणांचा असणारा रक्षण करायचं आहे, दुष्टांचा असणारा संहार करायचा आहे. हेच प्रीत, हेच असणारी शपथ असणारा देवाने तुम्ही घेतलेली होती.
ते प्रतिज्ञा साच करी रावणाती जीवी मारी, शरणांगताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
हे रामा, तुम्ही असणारा जन्म घेतला ना, अवतार असणारा धारण केला ना, मग जे प्रतिज्ञा असणारी रामा तुम्ही केलेली आहे ती प्रतिज्ञा असणारी पूर्णत्वाला असणारा नेऊन दाखवा, अन्यथा असणारा मी तुम्हाला सोडणार नाहीये. हनुमंतराय आणि रामाला बोलवू लागले राम समजून भरताला,
अशोकवनिकी माझारी अडकली सीता सुंदरी, तिसी सोडवणी चढकरी अभिषेक करी विभीषण.
रामा रामा, अरे दुसऱ्या तिसऱ्याचा असणारा जाऊ दे, पण तुझीच पत्नी असणारी सीता दुश्मनाच्या असणारी कब्जामध्ये असणारी अडकून पडलेली आहे. रामा, रात्र दिवस असणार श्रीराम जय राम जय जय राम तुझं असणार ते चिंतन करते, अखंड असणार तुझं भजन करते, राम येतील आणि मला सोडवतील अशा वाद असणार त्या सीतेने सुद्धा धरलेला आहे. पण तू असणार काय केलंस, रणभूमी सोडलीस आणि पळून आलास.
तुझी आण रघुनाथा पावलासीन घालवे सर्वता, तुझ विन सकळ वृता सारता भूमी भार.
रामा रामा, तुम्हाला असणार हे माहिती आहे नव्हे, ते सत्य आहे. चराचरामध्ये असणारा प्रत्येक ठिकाणी असणारा तू व्यापलेला आहेस आणि रामा तुम्ही त्या ठिकाणी नाहीत म्हणजेच असणारा सर्वस्व असणारा त्या ठिकाणचं असणारा संपत, सर्वस्व असणारा त्या ठिकाणचं असणारा नष्ट होत. रामा, तुम्ही असणारा त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे.
किती पासी निर्वाणा कासियासाठी धरशी मौना तुझ वीण न करी गमन, इतीची प्राण आता सांडील.
रामा, अरे किती एवढा निष्ठुर होऊ नकोस रामा, कुठपर्यंत तर आमचा अंत पाहणार. का मान खाली घातलीस, का मौन धारण केलास, का एक शब्द सुद्धा असताना रामा तू बोलत नाहीयेस? कोण? हनुमंतराय भरताला राम समजून आणि बोलू लागलेली आहे.
नमन तुझिया पायासी लोटांगण चरणासी, भवत झाला कासावीसी उद्धरणासी नवचिता.
रामा रामा, माझा तुला असताना साष्टांग दंडवत आहे, तुझ्या पायावर असताना मी नतमस्तक होतो, पण रामा तू अशा प्रकारचा असताना उदास होऊ नकोस, एवढा निष्ठुर असताना रामा तू होऊ नकोस. माझी असताना तुला विनंती आहे. हनुमंतराय भरताला राम समजून आणि बोलू लागलेले आहे.
अश्रू आली दोई डोळा गात्रे का पती चळचळा, सर्वांगी खेद कल्लोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाही.
हनुमंतराय असताना जमिनीवर पडले, गडगडा असताना त्या ठिकाणी लोटांगण घेतलेलं आहे. हनुमंताचे हनुमंताने भरताच्या पायावर असताना डोकं ठेवलेलं आहे. हा, दोन्ही डोळ्यावर असताना पाण्याच्या धारा सुटलेल्या आहेत, कंठ असताना सद्गदित झालेला आहे, शब्द बाहेर असताना पडत नाही. रामा रामा, एवढा निष्ठुर होऊ नकोस रामा.
देखता कपीची चिन्ह श्रीराम प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देह भावासी जाण विसरला.
आणि अशा प्रकारची असणारी हनुमंतरायाची झालेली अवस्था भरताना असताना पाहिलेली आहे. आणि मी ज्याला असताना माकड असताना, ज्याला असताना मी वानर असताना समजत होतो, याचा रामावर असताना किती प्रेम आहे, रामावर असताना याची किती श्रद्धा आहे. काय बरं असेल ही, हा प्रकार असताना काय असावा विचार आणि भरत असताना त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
नाटवे देह गेह व्रती, नाटवे वर्णाश्रम जाती, नाटवे स्वजन संतती जडली वृत्ती श्रीरामी.
हा, आणि अशा प्रकारची असणारी हनुमंतरायाची अवस्था असणारी त्या ठिकाणी पाहिली. आणि भरताचं प्रेम कसं आहे, भरताची असणारी भक्ती किती याच्या अगोदरच्या ओव्यामध्ये असताना आपण ऐकलेलंच आहे. कारण सभोवती असताना तो रामालाच असताना भरत असताना पाहत होता. आणि त्याच वेळेस असताना या ठिकाणी कोणी वानर नाहीये, है की नाही, तर या ठिकाणी असताना रामच आहे. भरताची अवस्था त्या ठिकाणी विधेय अवस्थेमध्ये असताना भरत गेलेली आहे. मी भरत आहे, माझ्या समोर असताना कोण आहे हे पूर्णपणे असताना विसर आणि भरताला त्या ठिकाणी पडलेला भरत असताना काय करतो बरं?
नाटवी क्रिया कर्म नाटवी धर्म धर्म नाटवे रूप नाम, भरतास प्रेम
हा, मी कोण आहे?
मी कुठला आहे, मी या ठिकाणी काय करतो, माझ्या समोर असणारा कोण आहे, मला काय करायचं होतं, हे देह गेहपणा असणारा भरताचा असणारा विसरलेला आहे. भरताला असणारा काहीच आठव असणारा त्या ठिकाणी राहिलेला नाहीये म्हणतात.
येरी करी कपिनंदन झाला ती विस्मयापन्न, श्रीरामन होऊनिया कोण मज संपूर्ण लक्षिणा.
आणि भरताची अशा प्रकारची अवस्था हनुमंतानं पाहिली. अरे मी आतापर्यंत असताना राम समजून असताना ज्याला बोलत होतो नेमका तो कोण असावा बरं? राम तर असणारे हे नाही तर, परंतु दिसण्यासाठी तर तो रामासारखाच आहे, पण नेमकी असणारी काय अवस्था असेल हनुमंतराय आपल्या मनामध्ये आणि विचार त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
दिशे श्रीराम सादृश्य देही, एक अंश उणा नाही, रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीराम.
हनुमंताने असणारे आपलं डोकं असणारं थोडस खाजवलं. आपण ज्याला आतापर्यंत असणारा राम समजत आहोत, पण राम समजायचं तरी कसं नाही? जसा रामाचा असणारा रंग आहे, ज्याप्रमाणे रामाचा असणारं बोलणं आहे, ज्याप्रमाणे रामाचे हावभाव आहेत, ज्याप्रमाणे असणारा रामाचे असणारे काही हुनगाठी आहेत, तंतोतंत जशास तसा रामासारखा असणारा हा दिसणारा कोण असावा, अशा प्रकारचा प्रश्न हनुमंताच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
ठाण मान नीटका मेघ श्याम तनु देखा, काशी पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिराम.
हा, काहीच असणारा दोघांमध्ये असणारा फरक नाहीये. काशे पितांबर असणारा त्या ठिकाणी परिधान केलेला आहे. ठाण मान, बोलण्याची पद्धत, हालचाल असणारा शरीराचे हालचाल हावभाव असणारे जे आहेत ना ते सुद्धा तंतोतंत असणारे हे रामासारखे. नेमका कोण बरं असावा हा?
कपी विचारी मनाता तव भरत झाला सावचित, घालून लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
हो, आणि अशा प्रकारचे हनुमंतराय असणारे त्या ठिकाणी गौरपणाने असणारे विचार करत आहेत.
हरे राम.
आणि इतक्या वेळामध्ये असणारी हनु भरताची असणारी जी अवस्था झालेली होती, भरताची अवस्था असणारे भरत असणारे सावध झालेले आहेत. आणि आपल्या समोरचा असणारा एक महान रामाचा असणारा भक्त आहे आणि आलेल्या भक्ताचा असणारा आपण स्वागत करायला पाहिजे, आपण त्याला त्रास नाही द्यायला पाहिजे. आणि भरताने साष्टांग दंडवत असणारा त्या ठिकाणी कुणाला, हनुमंतरायाला आणि घातलेला आहे म्हणतात.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत रामाज्ञेशी नित्यांकित, राम सेवीत सर्वदा.
हो, हनुमंतरायाने असणारा समोरचा जो भरत आहे, भरताने असणारा लोटांगण.
घातलं, हनुमंतानं असताना त्या ठिकाणी अडवलेलं आहे. त्याच वेळेस असणारे भरत असणारे म्हणतात, अरे तू रामाचा नामांकित अशा प्रकारचा नित्य नामांकित रोजच्या रोज असताना अहो रात्र असताना त्या रामाच्या असताना सेवेमध्ये राहतोस, सदैव असताना त्या रामाचं गुणगान असताना तुझ्या मुखावाटे असताना सदोदित असताना चालू आहे. रामाचा अंकित असताना निश्चित असताना महान रामाचा भक्त तू आहेस, म्हणून मी असताना तुला लोटांगण घातलेलं आहे.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू भजन महाबंधू नायक श्रीराम कथा गंधू आभाग्य सिंधू मी एक.
भरताने लोटांगण घातलेलं होतं. हनुमंतानं असताना भरताला पकडलेलं आहे. अहो तुम्ही असताना हे काय करता, तुम्ही असताना कोण आहे? त्यावेळेस असताना भरत आणि उत्तर देतात, हे कपिंद्रा, मी असताना दुसरा तिसरा कोणी नसून जे प्रभू रामचंद्र आहेत ना त्या रामाचा असताना धाकटा भाऊ मला असताना भरत म्हणतात.
नायक श्रीरामाचे नाव नायकी श्रीरामाची कर्मना देखे श्रीरामाचे प्रेम भजन धाम मी एक.
हा हे हनुमंता, हे कपिंद्रा, बारा वर्ष असताना पूर्ण असताना सहा महिने सुद्धा असताना होऊन असताना त्या ठिकाणी गेलेले. जेव्हापासून असताना राम असताना माझ्यापासून असताना दूर झाला ना, तेव्हापासून असताना कसला कुठला मेसेज नाही आला, कुठलं पत्र नाही आलं, कसल्याच प्रकारचे असताना रामाकडला समाचार असताना माझ्याकडे आलेला नाहीये. आणि तू रामापासून आलेला रामाचा असताना सच्चा एक भक्त आहेस, म्हणून असताना मी तुला लोटांगण घातलेला आहे.
तू सभाग्य कपिनंदना सभा हे विचली राम भजना रामे विना नेनसी आला प्रेमा घन श्रीरामी.
ए कपिंद्रा, हनुमंता, धन्य धन्य असताना तू भक्त आहेस, कारण नित्य नियमानं असताना तुला रामाचं असताना दर्शन होत आहे. नित्य नियमानं असताना तू त्या रामाचं असताना भजन करतोस, पण त्या रामाच्या दर्शनासाठी रामाची वार्ता माझ्या कानावर सुद्धा येत नाही. हनुमंता, तू भाग्यवंत आहेस, मी मात्र असताना अभागी आहे, अभागी आहे. कोण? भरत असताना त्या ठिकाणी बोलू लागले.
सर्व इंद्रियाचे ठाई राम कोंदला तुझे देई रामा विना नेनसी काही म्हणून पाही विनवी.
हा ए हनुमंता, मी असताना तुला साष्टांग दंडवत घातलेला ना, मी तुझे असताना पाय धरू इच्छितो, कारण तू असताना राममय अशा प्रकारची असताना तुझी अवस्था आहे. चहूकडे राममय, रामाच्या दृष्टीने असणाऱ्या सगळ्या जगताला असताना तू रामाच्या दृष्टीनं पाहतोस ना, हीच असणारी तुझी रामाची भक्ती असणारी महान आहे. म्हणून असताना माझा तुला साष्टांग प्रणिपात दंडवत.
आज चौदा वर्षा पाठी कपी तुझी वाकुटी श्रीरामाची ऐकली गोष्टी तेने पोटी अवस्था.
हे कपिंद्रा, चौदा वर्ष असताना या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, परंतु चौदा वर्षामध्ये असताना रामाकडील कोणतीही गोष्ट, काही समाचार माझ्या कानावर असताना पडलेला नव्हता. तो मात्र चौदा वर्षानंतर असताना रामापासून आलेला पहिला दूत, पहिला सेवक समोर आलेला आहेस. म्हणून करता असताना तुझ्याविषयी असताना जाणण्याची, तुझी ओळख करून घेण्याची असताना माझी इच्छा आहे.
आधीचा ऐकावया श्रीराम कथा अंतरी आणि वारावस्था भक्त तमा कपिनाथा उदासता नसावी.
हो, रामाची कथा असताना आणि तुझ्या मुखावाटा असताना या ठिकाणी ऐकावी अशा प्रकारची असणारी माझी इच्छा आहे. आणि रामाची कथा ऐकत असताना उदासीन असताना असू नये, है की नाही, चिंतित मुद्रेत बसू नये, चिंतातूर मुद्रेमध्ये रामाची कथा कीर्तन ऐकायला बसू नये. हमेशा असताना हास्य मुखामध्ये असावं. मग पुंडलिका सुद्धा माणूस जोरानं म्हणतो, भरत हनुमंताला आणि बोलत आहे,
अहर्निशी चिंतित जो कोणी सांगेल रामचरित आधी तो भेटलासी येत तरी साध्यंत मज सांग.
हे कपिंद्रा, अहर्निशी रात्र दिवस असताना मी हीच चिंतित आहे. माझी असणारी रात्र दिवस असणारी हीच इच्छा आहे, रामाकडला निरोप असताना माझ्याकडे यावा, रामाचा असताना काहीतरी वार्ता असताना मला कडा कळावी.
सूचक उमाशंकर शिंदे महाराज.
आतुरतेने असताना राम ज्या वाटेने गेले ना त्या वाटेकडे पाहतो, कोणीतरी येईल, रामाचा समाचार असताना मला कोणीतरी सांगेल, हेच असताना मी वाट बघत होतो. आज दैवगती असताना खुलली आणि तुमचं दर्शन असताना मला घडलं. भरत असताना हनुमंताला बोलतो.
उल्लंघुनी जाशी येत तरी मी होईल प्राणांत तुझा कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
हो, परंतु हनुमंत मात्र त्या ठिकाणी असणारे स्थिरावलेले नाहीत. हनुमंताची असणारी गडबड त्या ठिकाणी असणारी चालूच आहे. आणि हनुमंताची ही गडबड पाहिली है की नाही, आणि भरत असणारे त्या ठिकाणी बोलतात, तू गडबडीमध्ये इथून जाण्याच्या विचारामध्ये दिसतोस, है की नाही, पण गडबड जर केलीस, इथून जर गेलास तर मी माझा जीव देईल, मग तुला काय करायचंय ते तू ठरव. भरत आणि हनुमंतरायाला बोलतात.